माझी ओळख करून देते. माझं नाद आर्टचा एक छोटासा बिन बिझनेस आहे. सात वर्ष झालं मी या बिझनेसमध्ये आहे. माझे ॲडजस्टेबल गणपती फेटे असतात, पैठणीमध्ये असतात सगळे. कोण लाईव्ह असेल तर प्लीज लाईव्ह जॉईन करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. ॲडजस्टेबल फेटा आहेत आपले. आपल्या फेट्याचा लुक अगदीच बांधलेल्या फेट्यासारखा दिसतो. ऐनवेळी फेटा बांधायला कोणी मिळत नाही, पण आपल्या गणपती बाप्पाला महाराष्ट्रीयन पैठणी फेटा आपण स्वतः आपल्या हाताने घालू शकतो. एक पाच दहा मिनटं वाट पाहूयात आपण, कोण जॉईन होते का, आणि मग मी स्टार्ट करते की आपल्याकडं काय काय व्हरायटी आहे, काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. दहा मिनटं वाट बघूयात अजून, आणि मग नंतर हा चॅनलवर आपला व्हिडिओ राहणारच आहे, तेव्हा तुम्ही आपण पाहू शकता. छोटंसं चॅनल आहे माझं, यूट्यूबवर पहिल्यांदाच मी लाईव्ह करते. थोडासा तुमचा पण सपोर्ट असू द्या. रिसेलिंगसाठी पण आपले फेटे असतात, रिसेल पण तुम्ही करू शकता, खूप छान रिस्पॉन्स येतो. आपलं नादआर्टचं पेज आहे, फेसबुकवर आहे, इंस्टाग्रामवर आहे. चला आपण बघूयात वेगवेगळे ट्राय करून. बॅक साईडला वेलक्रो येतं, त्याच्या दृष्टीने आपल्याला घालण्याच्या दृष्टीने सोपं जातं की जेणेकरून आपण आरामात घालू शकतो. वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, जेणेकरून आपण गणपती बाप्पाचे धोतर, शेला, शेले पण असतात आपल्याकडे. धोतर, शेला हे आपण गणपतीला घालू शकतो. पहिला जो आपण बघितला तो येलो आणि पिंक कलरचा आहे.
आता जो पाहणार आहोत तो ऑरेंज आणि मरून कलरमध्ये आहेत. आता हा ही जी माझी मूर्ती आहे ती दीड फुटाचीच आहे, पण दीड फुटाच्या गणपतीला आपण एक फुटाचा फेटा आरामात बसू शकतो, कारण का तो ॲडजस्ट होतो. आता हा दोन फुटाच्या गणपतीचा फेटा आहे. आपण गणपतीला पाहूयात कसा ब दिसतो. थोड्या मोठ्या मूर्तीसाठी आहे हा, पण तरी पण दीड फुटाच्या मूर्तीला सुद्धा हा सोबर दिसतो. पाहू शकाल तुम्ही. जॉईन झाला असेल तर प्लीज कमेंट करा, कारण का मला माहीत नाही माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का नाही प्लीज येस म्हणून मेसेज करताल का जे जॉईन झालेत ते. हां, आता ही दीड फुटाची मूर्ती असून सुद्धा त्याला दोन फुटाच्या गणपतीची मूर्तीचा फेटा बसलेला आहे, म्हणजे दिसायला पण सोबर दिसतो. जरी तुम्ही नेक्स्ट इयरला तोच कंटिन्यू केला तरीही चालतो. प्लीज कमेंट करताल का मला, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? माझा आवाज येतोय? मला समजेल, म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही हे मला समजेल त्यासाठी, बाकी काही नाही. म्हणजे ह्याची माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत येईल.